मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या विरोधात भाजपा केंद्रीय मंत्री राणे यांनी केलेल्या वक्तव्याचा परिणाम AMRAVATI शहरात पाहायला मिळाला. चोवीस ऑगस्टला सकाळी शिवसेना पदाधिकारी पराग गुडदे यांच्या मार्गदर्शनात शेकडो शिवसैनिक राजापेठ येथील भाजपा कार्यालयात पोहोचले. या ठिकाणी कार्यालयावर अचानक तुफान दगडफेक करण्यात आली.
नारायण राणेच्या बैलाले, नारायण राणेच्या बैलाले, वैभव वैभव थांब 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 रे, ओ गधे, ओ गधे.
एवढेच नव्हे तर भाजपा कार्यालय येथे लावण्यात आलेल्या पोस्टरवर पेट्रोल टाकून जाळण्यात आले. उड्डाण पुलावर आधीच इतर शिवसैनिक जाऊन सर्व तोडफोडची मोबाईलमध्ये शूटिंग करण्यात आली. भाजपा विरुद्ध नारे देऊन सर्व शिवसैनिक घटनास्थळ इथून पसार झाले. ही तोडफोड अगदी राजापेठ पोलीस स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर घडली. घटनास्थळी सकाळी भाजपा कार्यालयात कोणताही पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित नसल्याने मोठा अनर्थ टळला. राजापेठ पोलिसांनी धाव घेऊन कारवाई करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. या तोडफोड प्रकरणामुळे AMRAVATI शहरात आता भाजपा विरुद्ध शिवसेना प्रकरण पुन्हा तापण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री राणे यांच्या विरुद्ध राजकमल चौकात जोरदार घोषणा देण्यात आल्या.
कोंबडी चोर, कोंबडी चोर, कोंबडी चोर, कोंबडी चोर, नारायण राणेच्या बैलाले, अरे दीड फुटाच्या बैलाले, अरे लघुच्या बैलाले, चुकट्याच्या बैलाले, अरे दीड फुटाच्या बैलाले, अरे कुत्र्याच्या कुत्र्याले बैलाले, नारायण राणेच्या बैलाले, अरे दीड फुटाच्या बैलाले, अरे दीड फुटाच्या बैलाले.
चोर, कोंबडी चोर, कोंबडी चोर, कोंबडी चोर, नारायण राणेच्या बैलाले.
यावेळी शिवसेनेचे सुनील खराटे प्रतिक्रिया देताना म्हणाले की,
आदरणीय स्वर्गीय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आज त्यांचं एक वाक्य आठवते की हा कोंबडी चोर नाऱ्या. त्यांचं हे वाक्य किती समर्पक होतं आज त्या नारायण राणेनं दाखवून दिलं की ज्या पक्षाच्या भरोश्यावर तो आज मोठा झाला, ज्या पक्षानं त्याला सगळं दिलं, ऐश्वर, संपत्ती, प्रसिद्धी, आणि त्या परिवार आणि त्या पक्षाच्या विरोधात आज तो इतक्या खालच्या स्तरावर गेलेला आहे. मला एक आणखी गोष्टीचं नवल वाटते की भारतीय जनता पार्टी शिस्तप्रिय पार्टी म्हणून प्रसिद्ध आहे. त्याची शिस्त संघाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतात, तरीसुद्धा इतक्या घाणेरड्या प्रवृत्तीच्या माणसाला त्यांनी सेंद्रिय केंद्रीय मंत्रिपद दिलं, हे अत्यंत निंदनीय आहे. मला असं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. त्यांनी जर खरोखर भारतीय जनता पार्टी पार्टी हा तत्ववादी पक्ष असेल, शिस्तप्रिय असेल, तर इत-, राजकारणाचा इतका खालचा स्तर जो गाठते आहे त्या व्यक्तीला त्यांनी ताबडतोब त्या मंत्रिपदावर हकालपट्टी केली पाहिजे, अशी आज आमची मागणी आहे. आम्ही आज पोलीस आयुक्तांना सुद्धा त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार आहोत. ज्या व्यक्तीनं या पक्षाच्या भरोश्यावर आज स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आणि त्या अस्तित्वाच्या भरोश्यावर दुसऱ्या पक्षात जाऊन एक पद मिळवलं, त्या व्यक्तीनं इतक्या खालच्या स्तरावर बोलणं, आज त्याला आज समोर तो जन आशीर्वाद यात्रा काढतोय, फक्त त्याच्या वरिष्ठ नेत्यांना खुश करण्यासाठी हा त्यांचा खटाटोप आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. याचं सगळं एक्सप्लेनेशन हे भारतीय जनता पार्टीनं द्यावं की हा व्यक्ती आमच्या पार्टीचा नाही किंवा याच्या मताशी संमत नाही. ते चंद्रकांत पाटील यांची मुलाखत मी पाहिली, त्यांनी एक शब्द अत्यंत चुकीचा वापरला की कोकणामध्ये अशी पद्धत आहे बोलण्याची, आमच्या विदर्भात सुद्धा आपण सर्व यासाठी साक्षी आहात की आमच्या विदर्भात सुद्धा घाणेरड्या शब्दात बोलण्याची पद्धत आहे, परंतु त्यासाठी काही लोक असतात. एवढ्या मोठ्या पदावर असलेल्या व्यक्तीनं अशा पद्धतीची भाषा करणं अशोभनीय आहे. नाही तर आमच्या विदर्भात अरे भडव्या असं म्हणण्याची पद्धत आहे, आम्ही तसं बोलायचं का? चंद्रकांत पाटलांना सुद्धा हा माझा सवाल आहे की तुमच्या मुंबईत सुद्धा बेंचोत म्हणतात, मग प्रत्येकाला बेंचोत म्हणणार का तुम्ही? हे त्यांनी त्याला शिकवणं गरजेचं आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीला मी आज माझं स्पष्ट आव्हान आहे की याला या व्यक्तीला ताबडतोब त्यांनी केंद्रीय मंत्रिपदावरून हकालपट्टी करावी अशी आमची मागणी आहे. आज या ठिकाणी आम्ही तसं निवेदन दिलं.
या संपूर्ण प्रकरणावर भारतीय जनता पार्टीचे महानगरपालिका गटनेते तुषार भारतीय प्रतिक्रिया देताना म्हणाले की,
आणि आत्ता भारतीय जनता पार्टीचं बंद कार्यालयावर काही शिवसैनिकांनी हल्ला केला. हल्ला केला म्हणजे गोटमार केली, डिझेल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला असं वाटतं की ही कुठली मर्दुमकी आहे? जर त्यांना या पद्धतीने करायचं होतं तर सांगून यायचं होतं, मग जरा मजा आली असती, आम्हालाही संघर्ष करण्यात मजा आला असता. आणि म्हणून हे कृत्य बाळासाहेबांचे शिवसैनिक नाही करू शकत, हे पुचाट शिवसैनिक अशा प्रकारचं कृत्य करू शकतात. आम्ही तीव्र शब्दात या संदर्भातला निषेध त्यांच्याशी करतो आहे आणि यापुढे या पद्धतीचं जर कृत्य करा तर आम्ही जशास तसं उत्तर त्यांना दिल्याशिवाय राहणार.
यावेळी राजकमल चौकात शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.